श्री गणेशाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, चुकून जरी तू या संदेशापर्यंत आला आहेस तर स्वतःला भाग्यशाली मान, कारण देव आज स्वतः तुझ्यापर्यंत काही महत्त्वपूर्ण सांगण्यासाठी आले आहे. तुझ्याजवळ वेळ नसेल तर तो वेळ काढ आणि काही मिनिटे या संदेशाला दे, कारण तुझी दिलेली ही काही मिनिटे हा संदेश ऐकताना पवित्र होणार आहेत आणि तुझ्या भाग्यात चमत्कार लिहिल्या जाणार आहे. जर तू हे ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्यासाठी सौभाग्याचे ते द्वार उघडेल, जिथून येणारे आशीर्वाद, चमत्कार हे तुलाच प्राप्त होतील. तू तुझे जीवन समृद्ध करण्यासाठी, आनंद प्राप्त करण्यासाठी जे काही कष्ट घेत आहेस त्यात तुला मोठे यश प्राप्त होईल. तुम्ही विनाकारण कुठेही पोहोचत नाही, तसेच तुम्ही विनाकारण या संदेशापर्यंतही आला नाहीत. देव तुमची ऊर्जा वाढवत आहेत, तुमच्यात ती सकारात्मकता निर्माण केल्या जात आहे. त्यासाठी स्वतःला तयार करा. तुम्ही सहमत असाल तर होय, मी आशीर्वाद स्वीकारायला तयार आहे असे टाईप करा. पुढील काही मिनिटे तुम्ही जर हा संदेश ऐकत राहिलात तर तुमच्यात ती अभूतपूर्व ऊर्जा वाढू लागेल जी तुम्ही पहिले कधीही अनुभव केली नसेल, ज्यात तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद आणि चमत्कारिक असे काही असेल जे तुम्ही इच्छिता. कारण तुम्ही काय मागत आहात हे तुमच्या देवाला तुम्ही प्रार्थनेद्वारे सांगू शकता आणि अगदी या क्षणाला सुद्धा तुम्ही काही गोष्टी देवाकडे प्रार्थनेद्वारे मागू शकता, ते सर्व काही मिळेल. तुमचे जे काही त्रासदायक भोग आहेत ते तुम्ही आता लवकरच संपवणार आहात, कारण देव तुम्हाला मदत करत आहेत. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही हताश असता, खूप काही दुःखी असता, त्या क्षणाला मला हाका मारा आणि तुमची हाक माझ्यापर्यंत येते. निश्चिंत राहा, कारण माझी मदत तुम्हाला मिळणार आहे. काहीही करून तुम्ही जर हा संदेश पूर्ण ऐकण्यात सक्षम असाल आणि तो ऐकत असाल तर तुमच्यासोबत काही चमत्कार घडतील. आज तुमच्या बँक खात्यात अशी काही रक्कम येईल जी तुम्ही पूर्वी कधी मिळवली नव्हती. ती मोठी रक्कम तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या काही तुम्हाला आर्थिक अडचणी आहेत त्यासाठी भरपूर असेल आणि तुम्ही त्यामुळे आनंदी व्हाल. देव तुमच्या कमतरता जाणतात आणि तुम्हाला त्या उणीवा पूर्ण करून देणारे आशीर्वाद, चमत्कारही देतात. जर तुम्ही या क्षणाला सज्ज असाल तर आशीर्वाद येतील. ते स्वीकार करा. होय, मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. दैवी शक्ती तुमच्या बाजूने कार्य करत असताना कुठलीही चिंता बाळगू नका. देवांचे आशीर्वाद हे येताना जरी दिसत नसले तरी ते अनुभवता येतात. जर तुम्ही ते आधी अनुभवले आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात आणि जर तुमच्या भाग्यात चमत्कार घडणार आहे तर तुम्ही हे ऐकत आहात. तुमची चांगली वेळ इथून पुढे सुरू होते. देव तुम्हाला खूप काही आनंद देण्यासाठी आले आहेत. जर तुम्हालाही ही चांगली वेळ प्राप्त करून घ्यायची आहे, देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुझे शत्रू तुला खूप काही खाली दाखवू पाहत आहेत. तुझ्या कार्यांमध्ये अडथळे वारंवार निर्माण करण्याचा प्रयत्न देखील सुरू आहे. पण तू घाबरू नकोस. तू देवाच्या प्रिय बाळ आहेस. तुझ्या वेदना, दुःख संपवणारा हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. आता निश्चिंत राहा, कारण येणाऱ्या काळात तुम्ही ते प्राप्त कराल ज्यामुळे तुमची ऊर्जा अधिक वाढेल. तुम्ही सुख, संपन्नता, आरोग्यता प्राप्त कराल. मला माहीत आहे की कित्येक बाळांना त्या आर्थिक समस्या आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही मीच तुम्हाला देणार आहे. विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. देव म्हणतात, बाळा, अगदी या क्षणाला मी तुझ्या सोबत आहे. अंतःकरणातून तू मला हाका मारल्या आहेस, म्हणूनच मी तुझ्यापर्यंत आलो आहे. अंतर्मनातून माझे स्वर ऐक, माझे बोलणे ऐक आणि मनापासून ते स्वीकार कर. तुझ्यावर आनंदाचा वर्षाव लवकरच होणार आहे. तुमच्या समस्येचे समाधान तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहे. चिंता सोडा आणि पुढे चालत राहा. मी तुमच्यासाठी ते द्वार उघडत आहे जिथून तुमच्यासाठी येणारा पैसा, सुख, समृद्धी तुम्हाला दिल्या जाईल. माझे देवदूत तुमच्यासाठी ते घेऊन उभे आहेत. तुमच्यासाठी आता असे द्वार उघडल्या जात आहे. जो कोणी तिथे पोहोचू इच्छित आहे त्यांनी होय स्वामी, मी तिथे पोहोचू इच्छित आहे असे टाईप करा.
त्या दैवी शक्तीने तुमच्यासाठी द्वार उघडले असता तुम्ही त्यात प्रवेश करताच तुम्हाला सर्वाधिक आनंदाची प्राप्ती होईल. तुमच्या मनाला ती शांतता प्राप्त होईल. तुमच्या मनातून त्या सर्व काही चिंता दूर जातील आणि तुम्ही स्वतःला समाधानी आणि खूप काही आनंदी प्राप्त कराल. मला माहीत आहे की कधीकधी तुम्हाला दैवी आशीर्वादांवर विश्वास बसत नाही, पण लवकरच तुमच्यासोबत ते घडणार आहे, कारण देवाने तुमची आर्त आक ऐकली आहे. आता तुम्हाला त्याचे उत्तर म्हणून देव आशीर्वाद देत आहेत. तुम्ही पुढील काही काळात चिंतामुक्त व्हाल, काळजीमुक्त व्हाल. सर्व काही योग्य दिशेने पुढे चालत आहे. तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि आपले कार्य करत राहा. तुमच्या कुटुंबातील एक सदस्य जो खूप काही विश्वासाने माझ्याकडे तुझ्यासाठी प्रार्थना करत आहे, त्याची प्रार्थना ऐकून मी तुला आशीर्वादित करण्यासाठी आज आलो आहे. तुझ्या सदस्यांमधील, तुझ्या कुटुंबामधील तो सदस्य खूप मनाने माझी प्रार्थना करतो, नामस्मरण करतो, म्हणूनच मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वादित करत आहे. तुझे जीवन, तुझे कुटुंब सुखी होईल. तुला मुलाबाळांच्या ज्या काही चिंता आहेत त्या पुढील काळात त्रास देणार नाही. तुमची मुले, तुमची बाळे त्याचप्रमाणे पुढे जातील ज्या ठिकाणी तुम्ही त्यांना पोहोचवू इच्छिता. त्यांचे मार्ग सुलभ आणि आकार घेत आहेत. तुम्ही त्यांना तो मदतीचा हात द्या आणि ते पुढे जातील. दैवी योजनेनुसार तुम्ही जे काही इच्छिता ते सर्व काही मिळणार आहे. तुमच्या चिंता मला सोपवा आणि चिंताविरहित जीवन जगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्रात अद्भुत शक्ती आहे. जो कोणी या शक्तीवर विश्वास करतो, नामस्मरण करतो, तो भगवंताच्या जवळ स्वतःला प्राप्त करतो. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही हा संदेश ऐकत असताना तुमची भय, भीती आणि चिंता नष्ट होईल. स्वामींचे, भगवंताचे, देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुमच्या समस्येचे निराकरण तुमच्याबरोबर येत आहे. आता ते तुमच्या पुढे येत आहे. जर तुम्ही ते प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका.
श्री गुरुदेव दत्त म्हणजेच श्री स्वामी समर्थ. देवानी अनेक रूप धारण केले आहे, त्यातील श्री गुरुदेव दत्त हे रूप आहे. या परमशक्तीला तुम्ही जर मानत असाल, तुम्ही जर हा संदेश पवित्र मनाने ऐकत असाल तर लवकरच तुम्ही ते आनंद, ते आरोग्य आणि ते चिंताविरहित जीवन जगाल. कारण देवाची तशी इच्छा आहे की त्यांच्या बाळांना होणारे त्रास, क्लेश दूर जावेत आणि त्यांच्या मनाला ते सुख, समाधान आणि आरोग्याची प्राप्ती व्हावी. जर तुम्ही या क्षणाला मुलाबाळांच्या चिंतेत असाल तर ती चिंताही देव नष्ट करत आहेत. देव तुमच्या मुलांना चांगला मार्ग देत आहेत. आता तुम्ही निश्चिंत असावे. जेव्हा कधी तुमच्या मनात खूप काही दूषित होते तेव्हा भगवंताचे चिंतन, भगवंताचे नामस्मरण करत राहणे हा एकमात्र पर्याय आहे तुम्हाला त्या चिंतेतून बाहेर पडण्यासाठी. तेव्हा देवाचे नाम श्री स्वामी समर्थ हा जप करत राहा. जेव्हा तुम्ही या मंत्राची शक्ती जाणू लागाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमचे जे काही अशक्य कार्य देखील आहेत ते देखील पूर्ण होताना दिसू लागतील. तुमच्या वेदना हरण होतील. तुमचे घरातील काही कटकटी, क्लेश कशामुळे होत आहेत याचे कारण तुम्ही सहज माहीत करून ते सर्व काही नष्ट केल्या जाईल. देव तुमची काळजी घेत आहे, तुम्हीही तुमची काळजी घ्या. देवाचे नामस्मरण करा आणि देवाच्या चिंतनात काही काळ घालवा. जर तुम्ही या संदेशालाही काही मिनिटे दिली आहेत तर ती पवित्र शक्ती तुमच्यापर्यंत आली आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही आता त्या ठिकाणी पोहोचणार आहात जिथे तुमची पोहोचायची इच्छा आहे. देव तुमचे जीवन उच्च स्तरावर नेत आहेत. देवाने तुमच्यासाठी एक द्वार उघडले आहे. आता तुम्ही त्यात प्रवेश करून ते सर्व काही मिळवाल जे तुम्हाला हवे आहे. देव म्हणतात, सुखी होशील, चिंता करू नकोस, काळजीमुक्त होण्यासाठी मी तुला आशीर्वादित केले आहे. देवाचा, भगवंताचा हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन, हृदय पवित्र होईल, ती जागा शुद्ध होईल आणि तिथून जे काही दुरित असेल, क्लेश असेल, नकारात्मक विचार असतील ते सर्व काही नाहीसे होऊन तिथे सुख, समाधान, प्रगती आणि आनंद नांदू लागेल. जर तुम्ही सहमत असाल तर होय, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देवाची शक्ती मला हवी आहे असे टाईप करा.
स्वामी शक्ती महान आहे. स्वामीवर विश्वास ठेवा. स्वामी तुमच्या सर्व काही समस्या नष्ट करतील आणि तुम्हाला सुख, समाधान, आरोग्याची प्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.